विदाऊट तिकीट जाऊन धाकधूक करत प्रवास करण्यापेक्षा तिकीट काढून केव्हाही चांगलं असतं.
येस. नमस्कार. गोलमेज गप्पा या नवी उमेद युट्यूब चॅनल, नवी उमेद फेसबुक पेज आणि संपर्काच्या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनापासून हार्दिक स्वागत. तुम्हाला माहितीच आहे की संपर्कचं आणि नवी उमेदचं हे आपलं युट्यूब चॅनल जे आहे, जे काहीतरी चांगलं करतायत, वेगळं करतायत, सकस ज्यांना ऐकायचंय अशा लोकांनी युट्यूब चॅनल आपलं सबस्क्राईब करायला पाहिजे आणि आपला गोलमेज गप्पा हा कार्यक्रम बघायला पाहिजे. कारण याच्यात आपण काहीतरी वेगळं करणाऱ्या, चांगलं करणाऱ्यांना आणि खरोखर मनापासून काम करणाऱ्या काही लोकांना बोलवत असतो. तर आज सुद्धा आपल्यासोबत असेच पाहुणे आहेत आणि आजचे जे पाहुणे आहेत ते 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन आता जवळ आला आणि त्याच्या पार्श्वभूमीवर आम्ही आजच्या पाहुण्यांना निमंत्रित केलेत. आजचे आपले पाहुणे आहेत राज असरोंडकर सर. राज सर, आपलं खूप स्वागत आहे नवी उमेदच्या या कार्यक्रमात.
धन्यवाद.
मी पहिल्यांदा राज सरांची आपल्या सर्वांना थोडक्यात ओळख करून देते. राज असरोंडकर हे पत्रकार आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत. कायद्यानं वागा या लोकचळवळीचे ते प्रणेते, संस्थापक आहेत. 10 वर्षांपूर्वी उल्हासनगर या आपल्या राहत्या शहरापासून त्यांनी या चळवळीची सुरुवात केली. नियम आणि कायद्यांचा संदर्भ देत प्रभावी पत्रव्यवहार आणि चिवट पाठपुराव्याच्या आधारे प्रशासनाची कोंडी करणं आणि अधिकाऱ्यांना कर्तव्य पार पाडायला भाग पाडणं ही कायद्यानं वागा या लोकचळवळीची वैशिष्ट्य. आज राज सर आपल्यासोबत आहेत. खरं तर प्रजासत्ताक दिन सुद्धा जवळ आलेला आहे आणि आपण नेहमीच म्हणतो की नागरिकांची कर्तव्य, नागरिकांच्या जबाबदाऱ्या आणि त्यासोबत प्रशासनाची कर्तव्य याची जाणीव करून देणं हे नेहमी सामान्य माणसाला फार अवघड वाटत असतं सर. तर यात तुम्ही ही जी कायद्यानं वागा या इंटरेस्टिंग नावाची जी लोकचळवळ सुरू केली आहे ती म्हणजे नेमकी काय आहे आणि तुम्ही काय स्वरूपाचं काम करता हे आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
बघा, कुठल्याही देशामध्ये, ज्या देशात आपण कुठे राहतो त्या देशाचं स्वतःचं असं एक संविधान असतं आणि संविधान इंडियन कॉन्स्टिट्यूशन.
बरोबर.
तुम्ही एखादी छोटं मंडळ जरी गल्लीतलं काढलं तर त्या गल्लीतल्या मंडळाची सुद्धा तुम्हाला धर्मादाय आयुक्तांकडे जर नोंदणी करायची असेल तर त्याची स्वतःची घटना लागते. ही घटना काय करते तर तुमची संस्था कशी चालणार आहे, त्याची कोण चालवणार आहे, निर्णय कोण घेणार आहे, कशा पद्धतीने चालणार आहे, ही निर्णय घेणारी माणसं कोण निवडणार आहे, कशा पद्धतीने निवडणार आहे, त्यांचा कार्यकाळ किती असणार आहे, कुठल्या परिस्थितीमध्ये तुम्ही काय निर्णय घेणार आहात. जसं एखाद्या कुठल्याही छोट्या संस्थेचं जी घटना असते, सोसायटीची आपल्या राहत्या घटना असते, ही घटना म्हणजे एक प्रकारे देशाच्या घटनेचंच एक छोटं प्रतिबिंब असतं. तुम्ही ज्या देशात राहता, ज्या देशाचे तुम्ही नागरिक आहात, त्याच्या नागरिकत्वाच्या कर्तव्यामध्ये, म्हणजे आता भारताचा जर आपण विचार केला तर भारताच्या नागरिकत्वाच्या कर्तव्यामध्ये सगळ्यात पहिलं कर्तव्य आहे की भारतीय संविधान जे आहे त्याचा आदर करणं, त्याला फॉलो करणं, त्याचं पालन करणं, हे आपलं पहिलं कर्तव्य आहे. आणि हे का करावं लागतं आपण? कारण देश म्हणजे फक्त दगड माती धोंडे आणि मग नेते वगैरे राजकारण सरकार इतकंच नसतं, नागरी सुविधा वगैरे. एक ती संरचना आहे, त्या संरचनेचा तुम्ही सुद्धा एक भाग असता आणि तुम्हीच खरं म्हणजे मुख्य भाग असता, कारण तुम्ही मोठ्या संख्येने असता. आणि त्यामुळे आपल्या देशामध्ये आपल्या देशाने जी ठरवलेली जी काय कार्यपद्धती आहे, जी जगण्याची पद्धती आहे, खाण्याची पद्धती आहे, शिक्षणाची पद्धती आहे, आरोग्याची पद्धती आहे, विकास कसा होणार, कोण करणार, या सगळ्याचे जे काही नीती नियम आहेत त्याचं पालन करणं हे नागरिक म्हणून आपलं कर्तव्य असतं. आणि ते जर आपण काटेकोरपणे जर केलं तर त्याचंच प्रतिबिंब हे समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये ते उमटत असतं आणि मग त्याची फळं सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीने मिळू शकतात. इतकं ते
सर, अचानक आपला आवाज थोडासा बारीक झालाय, पुन्हा एकदा बोलाल आपण? खूप इंटरेस्टिंग सांगताय तुम्ही आणि हे खरंच महत्वाचं आहे नागरिक म्हणून.
असं आहे की ज्या वेळेला आपण एखाद्या देशामध्ये राहत असतो तर त्या देशात राहताना तुम्हाला त्याचे नीती नियम हे सगळे पाळावे लागतात. तुम्ही सरकारमधली माणसंही किती असतात, 50-50 माणसं असतात, परंतु लोकांची जी लोकसंख्या असते ती करोडोंमध्ये असते. करोडो लोक जेव्हा नियमांचं पालन करतात, एका सुव्यवस्थित पद्धतीने चालणारे असतात, तर त्याचं प्रतिबिंब हे राजकारणावरती उमटतं, राजकारणाचं प्रतिबिंब मग सरकारमध्ये उमटेल आणि सरकारकडून ते पुन्हा परावर्तित होऊन समाजावरती त्याचं ते प्रतिबिंब होत असतं. तर हा सगळ्याचा विचार करताना कुठल्याही देशातले नागरिक हे जर नियम कायद्यांचं पालन करून जर चालणारे असतील तर त्या देशाला काहीतरी पुढे मागे भवितव्य आहे असं आपल्याला म्हणता येऊ शकतं. इथे कसं होतं की आपण साधा उदाहरण घेतलं पाहिजे की आपला जो निसर्ग आहे हा निसर्ग एक नियमच आहे. ही पृथ्वी जी फिरते आहे लाखो वर्षांपासून, ती एका ठराविक कालमर्यादेमध्ये ठराविक तिची गतिमानता आहे, त्या सगळ्यामध्ये फिरते. एकाच दिवशी समजा पृथ्वीने जर ठरवलं की मला आज कंटाळा आलाय या बाजूने असं फिरताना मी जरा उलट्या बाजूने फिरते, तर हाहाकार माजली, ती अराजकता येईल सगळीकडे, आपलं जीणं मुश्किल होऊन जाईल. तर खरं म्हणजे आपल्या रोजच्या जगण्यामध्ये पण तेच असतं. आपले नागरिक म्हणून जे काही प्रश्न आहेत ज्याच्याबद्दल आपण बोलत असतो, हे सगळे प्रश्न आपणच क्रिएट केलेले प्रश्न असतात. आपण नियम कायद्यांचं पालन करत नाही, आपल्याला नियम कायद्यांच्या व्यवस्थेबद्दल आदर नसतो आणि मग आपण शॉर्टकट्स जे काही घेतो त्यावेळेला आपण नियम कायदे तोडतो आणि मग शेवटी तुमचा समाज जो आहे तो नियम कायदे तोडणाऱ्या लोकांचा समाज तो घडत जातो. तसा भारत घडलेला आहे. खरं म्हणजे आपण सगळे एका स्पष्टपणे सांगायचं तर भारतीय लोक हे प्रचंड बेशिस्त लोक आहेत आणि त्यांच्या ज्या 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 समस्या आहेत भारतीय लोकांच्या, या खरं म्हणजे त्यांच्या बेशिस्तपणामधून आलेल्या असतात समस्या, पण ते दोष मात्र दुसऱ्याला देत असतात. तर ह्या सगळ्याचं तुम्हाला जर निराकरण करायचं असेल या समस्यांचं, तर त्याचा उपाय काय? नुसतंच प्रश्नांवर बोलून, संघर्ष करून, पत्रव्यवहार करून चालत नाही. जर खारट पाण्यामध्ये तुम्हाला हात घालून मीठ नाही काढता येत, तुम्हाला त्याच्यामध्ये साधं पाणी जे आहे ते वाढवत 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 न्यावं लागतं, जोपर्यंत त्याचा खारटपणा हा संपुष्टात येईल. कायद्याने वागा लोकचळवळ ही एक प्रक्रिया आहे. नियम कायद्यांची लोकांना सवय लावणे, त्याच्याबद्दल आदर निर्माण करणे, नियम कायद्यांच्या चौकटीतच लोकांचा फायदा आहे याच्यावरती जनजागृती करणारी चळवळ आहे. आणि त्याच सोबत जे कायदे असतात, चांगल्या कायद्यांची अंमलबजावणी, ज्याच्यामध्ये मॉडिफिकेशन जरुरी आहे त्यांचं मॉडिफिकेशन, आणि जे कालबाह्य झालेले कायदे आहेत ते रद्द करणं, अशी तीन वेगळी प्रकारे पद्धती. एका बाजूला जनजागृती, एका बाजूला प्रशासनावर वचक, आणि तिसरं महत्वाची गोष्ट जी आपण करतो ती म्हणजे येणाऱ्या काळामध्ये एक चांगले लोकप्रतिनिधी आपल्यामध्ये निर्माण व्हावेत, नवीन युवकांमध्ये त्यांना प्रशासन कळावं, राजकारण कळावं, यासाठीची प्रशिक्षण शिबिरं वेगवेगळ्या वेगवेगळ्या वर्गांमध्ये आपण घेत असतो. थोडक्यात एका वाक्यात सांगायचं तर भविष्यातला एक चांगला भारतीय समाज घडवण्याची ही एक प्रक्रिया आहे.
खूपच इंटरेस्टिंग आहे सर, आणि आजच्या सगळ्या काळाच्या संदर्भाने हे फार महत्वाचं आहे सगळं. तर तुमचं हे कायद्यानं वागा लोकचळवळ ही जी आहे, तर त्या अंतर्गत तुमच्या चळवळीने केलेली काही महत्वाची एक दोन कामं की तुमच्या पाठपुराव्यामुळे ते यश मिळालं आणि ते उल्लेखनीय होतं, जो काही बदल घडला तो, तर अशी एक दोन उदाहरणं तुम्ही आम्हाला सांगू शकाल का?
महत्वाचं उदाहरण मी आताच्या जे मी लेबर राईट्सच्या माध्यमातून कंत्राटी कामगारांचा प्रश्न हातामध्ये घेतलेला आहे. गेल्या वर्षभर आपण तो हाताळतोय उल्हासनगर महानगरपालिकेत, आणि उल्हासनगर महानगरपालिकेच्या सोबत आता महाराष्ट्रामधल्या नागपूर जिल्ह्यामध्ये, वर्ध्यामध्ये, अमरावतीमध्ये, गोंदियामध्ये, लातूर जिल्ह्यामध्ये, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुद्धा त्याचं काम सुरू झालेलं आहे. काय होतं, ह्या कंत्राटी कामगारांचे जे प्रश्न आहेत त्यांना तुम्ही कमी पगार त्यांना मिळाल्यानंतर ते मागायला गेले की त्यांना सांगितलं जातं की तुम्हाला आम्ही कामावरून काढून टाकू, जे मिळतं ते मेहरबानी आहे. परंतु पगार किती दिला पाहिजे, तो किती असला पाहिजे, तो कसा दिला पाहिजे, त्याचे काही नियम आहेत. आपण काय करतो नेहल, की कुठलाही प्रश्न आपल्या हातामध्ये आला की आपण ह्याला सपोर्टिंग कायदे आहेत का याची आधी माहिती घेतो. आणि सगळ्यात महत्वाचं मला इथे नमूद करायचं आहे की राज असरोंडकर ही एक सामान्य नागरिक व्यक्ती आहे. माझं लॉ झालेलं नाहीये, मी कायद्याचं शिक्षण घेतलेला माणूस नाहीये, मी सामान्य माणूस आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे तत्व आहे, त्यांनी सिद्धार्थ कॉलेजमधल्या विद्यार्थ्यांसमोर, लॉच्या विद्यार्थ्यांसमोर बाबासाहेब असं म्हणाले होते की कायदा हा इतका सहज सुलभ असला पाहिजे की तो सामान्यातल्या सामान्य माणसाला सुद्धा कळला पाहिजे, आणि एखाद्या वेळेला जर वकिलाशिवाय जर त्याला बाजू मांडायची पाळी आली तर त्याला ते जमलं पाहिजे त्या कायद्याच्या चौकटीमध्ये. मी बाबासाहेब आंबेडकरांचं हे तत्व जे आहे ते सिम्पली फॉलो करतो आहे. मी आताचे कायदे थोडे किचकट आहेत, पण मी ते सहज सुलभ करून समजून घेतो, त्याचे अर्थ बघतो, ते इंग्रजीमध्ये असतील तर डिक्शनऱ्या चाळतो, त्याचे शब्दांचे अर्थ बघतो, त्याचा नेमका अर्थ काय निघू शकतो आणि हा अर्थ ज्यांच्यासाठी आपल्याला काम करायचं आहे त्यांच्या हिताच्या दृष्टीने तो निघू शकतो का किंवा तसा तो आहे का. हे सगळं केल्यानंतर एक चांगलं ड्राफ्टिंग आपल्या कायद्याने वागा लोकचळवळीचं सगळ्यात प्लस बाजू काय आहे? ड्राफ्टिंग. आमचं जे पत्राचं जे ड्राफ्टिंग असतं ते खूप सक्षम असतं. त्याची मांडणी एकदम नेमकी असते. मुद्द्याला सोडून आपण भरकटत नाही कधी. आणि प्रत्येक मुद्द्याला नियम कायद्यांचा संदर्भ दिलेला असतो. आपण जे मागतो आहोत, म्हणजे मला जर आज समजा मला म्हणायचं की मला 20,000 पगार द्या, तर 20,000 पगार हे कायद्यामध्ये बसतं का, हे सुद्धा आपण देतो. मला पगार 7 तारखेच्या आतच मिळायला पाहिजे, तर तशी तरतूद आहे का, हे आपण देतो. माझा इतका PF कापला जातोय का, माझा इतका ESIC कापला जातोय का, या सगळ्यांचे नियम कायद्यांचे संदर्भ देत आपण पत्रव्यवहार करत असतो. आणि त्यामुळे आणि त्याच्या जोडीला प्रशासनातले जे अधिकारी आहेत त्यांना हे तुमचं कर्तव्य आहे, म्हणजे माझ्यावर तुम्ही मेहरबानी करतात, मी नागरिक म्हणून तुमच्याकडे आलोय, मी हतबल आहे, अशी आपली मांडणी कधीही नसते. हे आमचे अधिकार आहेत, हा आमचा हक्क आहे आणि हे आम्हाला देणं तुमचं कर्तव्य आहे. तुम्ही त्याचा पगार घेता आहात,
अगदी. म्हणूनच तुम्ही नेमकं काय केलंय कंत्राटी कामगारांच्या ह्याच्याबद्दल, की नेमका काय बदल घडला ते आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
त्याची जाणीव करून देणं. तर यामध्ये गेल्या वर्षभरामध्ये म्हणजे सगळ्या महाराष्ट्रातली ही पद्धत आहे, पण उल्हासनगरला आपण एक मॉडेल उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये तयार केलेलं आहे. तुम्ही विचार करा की आज आपल्याकडे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये अकुशल, अर्धकुशल आणि कुशल अशी कामगारांची वर्गवारी केलेली आहे. तर तो एक वेगळा मोठा विषय, त्याच्यावर आपण बोलू. परंतु त्यांचा पगार किमान वेतन कायद्याप्रमाणे किती होतो, त्यांना मूळ वेतन त्यांचं किती असतं, त्याचा विशेष भत्ता जोडल्यानंतर किमान वेतन किती होतं, त्याच्यातून PF आणि ESIC कापल्यानंतर त्यांचा पगार बँकेमध्ये किती यायला पाहिजे, या सगळ्याचा अभ्यास केल्यानंतर आज उल्हासनगर महानगरपालिकेमधले ज्या कर्मचाऱ्यांना जवळजवळ 7-8 हजार ते 12-13 हजार, 14 हजार असा पगार मिळत होता, त्या 7-8 हजार वाल्या अकुशल कामगारांचा पगार हा डायरेक्ट 17,500 झाला. आणि जो 13-14 हजाराचा जो पगार होता तो आजच्या तारखेला गेल्या ह्या दिवाळीपासून त्यांना ते गिफ्ट मिळालेलं आहे.
अरे वा,
20,000 पगार त्यांचा झालेला आहे. आणि एक अशा प्रकारची प्रशासनावरती दबाव आणून आपण निविदा प्रक्रियेमध्ये हस्तक्षेप केला, तिथे सुद्धा आपण घुसलो आणि एक चांगली स्ट्रॉंग निविदा कशी असेल, चांगला करार कसा असेल, ज्याच्यामधून अशी व्यवस्था निर्माण होईल की कंत्राटदाराने किती जरी ठरवलं आता तरी याच्या पुढे तो त्या कंत्राटी कामगारांचं शोषण करू शकणार नाही, अशा प्रकारची व्यवस्था.
क्या बात.
आणि दर 6 महिन्याला या कंत्राटी कामगारांचा पगार किमान 500-600 रुपयाने वाढत राहील, अशा प्रकारची जी सिस्टम आपण उल्हासनगर महानगरपालिकेत तयार केली आहे, त्याचं मॉडेल घेऊन आपण संपूर्ण महाराष्ट्रभर आपण फाईट करतोय. काय असतं, आपण काय करतो की तुम्ही साधं रेशन कार्डासाठी चकरा मारत असता आणि लोक माझ्याकडे जेव्हा येतात की मला एवढे महिने झाले रेशन कार्ड मिळत नाहीये, मी शासनाचा GR शोधतो की किती कालावधीमध्ये रेशन कार्ड मिळालं पाहिजे आणि तो GR अधिकाऱ्याला सांगतो आणि त्याला सांगतो की हे इतक्या कालावधीमध्ये करणं तुमचं काम आहे. आपल्याकडे लोकसेवा हमी कायदा आहे, महानगरपालिकांमध्ये महानगरपालिका अधिनियम आहे, त्याच्यामध्ये 72 क नावाचं
पुन्हा एकदा गेलेलं आहे. खूप खूप इंटरेस्टिंग सगळं हे तुम्ही काम सांगताय की म्हणजे तुम्ही आंबेडकरांचं जे उदाहरण दिलं आणि तुमच्या स्वतःसाठी बाबासाहेब आंबेडकर खूप महत्वाचे आहेत.
की संघटित व्हा ही गोष्ट तुम्ही करून दाखवलेली आहे आणि त्यामुळे या गोष्टी संघटित व्हा आणि त्यानंतर कायद्याने संघर्ष करा, त्यामुळे आज ते यश मिळालेलं आहे.
हो. हो, प्रश्न
आणि आम्हाला हे ऐकून फार छान वाटतंय की पूर्ण महाराष्ट्रात याचं इम्प्लिमेंटेशन होतंय, बरोबर?
आहे मुद्दा की एक लक्षात घ्या की बाबासाहेब आंबेडकरांबद्दल शेकडो पुस्तकं निघालेली आहेत, शेकडो भाषणं झाली, खूप लोकांनी बोललेली आहेत. परंतु बाबासाहेब आंबेडकरांची विषयांचा अभ्यास, विषयांची तळमळ, आधी तळमळ पाहिजे चांगली, मग विषयांचा अभ्यास दुसरी स्टेप, आणि तिसरी स्टेप विषयांची मांडणी.
अगदी.
ही आंबेडकरांची त्रिसूत्री आहे. ही आजपर्यंत कधीही सांगितली गेली नव्हती, पण कायद्याने वागा लोक चळवळीने ती आयडेंटिफाय करून त्या त्रिसूत्रीवरती कायद्याने वागा लोक चळवळ उभी असल्यामुळे ती परिणामकारकपणे काम करू शकते.
अगदी, अगदी. मला पुढे जात हे विचारावंसं वाटेल सर, की हे सगळं फार महत्वाचं आहे आणि आपण जे म्हणतो ना नागरिकशास्त्र, सिव्हिक्स ही गोष्ट खूप महत्वाची असते. म्हणूनच मला असं विचारावंसं वाटेल की नागरिक म्हणून लोकांनी आपापल्या परिसरात काय करता येईल लोकांना, की आपला परिसर नीट व्हावा, सरकारी योजनेची चांगली अंमलबजावणी व्हावी, ज्या काही आपल्या जबाबदाऱ्या कर्तव्य आहेत ती तर पार पाडावीच, पण जे आपले अधिकार आहेत ते आपल्याला मिळावेत, यासाठी नागरिकांनी काय करावं, कसं जागरूक असावं, काय सांगाल तुम्ही?
बघा कसं आहे, आपल्या देशातल्या विशेषतः भारतातल्या नागरिकांचं आपल्या देशावर प्रचंड म्हणजे प्रचंड प्रेम आहे. इतकं मला नाही वाटत जगातल्या कुठल्या नागरिकांचं प्रेम असेल. फक्त त्यांची गडबड काय होते या नागरिकांची, की ह्या नागरिकांचा देश त्यांच्या घराजवळ कधीच, हा कुठेतरी पाकिस्तानच्या सीमेवरती, कुठे त्यांचे वेस्टेड इंटरेस्टचे विषय असेल तिथे त्यांचा देश असतो, पण घराजवळ न. खरं काय आहे की तुमचा देश हा तुमच्या घराकडून सीमेकडे जात असतो, तो सीमेकडून घराकडे नाहीये. हे पहिलं लक्षात ठेवलं पाहिजे. आणि तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर पाऊल टाकल्यानंतर तुम्हाला पहिली जी समस्या दिसते, घराच्या बाहेर पाऊल टाकल्यानंतर तुमच्या घराजवळ एक लाईटीचा खांब असतो, तो थोडा तिरका झालेला असतो, तो कधीही पडू शकतो अशी शक्यता असते. तुम्हाला भीती वाटते की हा पडू शकतो, कोणतरी दगावू शकतं, पण तुमच्याकडे तथाकथित वेळ नसतो, तुम्ही खूप बिझी असता आणि तुमच्याकडे वेळ नसतो त्या खांबाची तक्रार करायला सुद्धा. ऑनलाईन आलेला आहे सिस्टम, अँड्रॉइड फोन तुमच्या हातामध्ये आहे, ट्विट करू शकता, फेसबुकला कंप्लीट करू शकता, ईमेल करू शकता, आपले सरकार सारखा ऍप आहे, खूप साऱ्या यंत्रणा आहेत जिथे तुम्ही घरी बसल्या आमची सगळी कायद्याने वागाची मंडळी ट्रेन लेट झाली की लगेच रेल्वेला ट्विट करतात की 5 मिनिटं ट्रेन लेट झाली आहे, मी या गाडीमध्ये बदलापूर गाडीत बसलेलो आहे, ही ट्रेन 10 मिनिटं लेट झालेली आहे. आमचे लोक कुठल्याही बाहेरगावी जर गेले, एखादं झुरळ दिसलं, मच्छर दिसला, डायरेक्ट ट्विट करतात की तुमच्या डब्यामध्ये मच्छर आहे, झुरळ दिसलं, उंदीर दिसला, स्वच्छता नाहीये. रेल्वे आपल्याकडे तुम्हाला 2-3 मी एक सांगतो महत्वाच्या गोष्टी ज्या माझ्या नजरेला आलेल्या आहेत. एक इंडियन रेल्वे, एक मुंबई महानगरपालिका, एक UP police, अशी काही ट्विटर अकाउंट आहेत जी तुम्हाला पुढच्या 4-5 मिनिटांमध्ये तुम्हाला रिस्पॉन्स देतात आणि तुम्हाला त्याचे रिझल्ट सुद्धा त्याचे मिळतात. आपले मुंबईचे जे DRM आहेत सेंट्रल रेल्वेचे, तुमच्या पुढच्या 2-4 मिनिटांमध्ये तुम्हाला त्याचा रिप्लाय मिळतो. आणि ह्या गोष्टी आहेत. आपले CMO, आपले PMO हे कधीही रिप्लाय देत नाहीत. तुमच्या जीवन मरणाचा जरी प्रश्न असला तरी रिप्लाय देत नाहीत. मी तुमच्या माध्यमातून सांगेन की त्यांनी अशी सिस्टम निर्माण केली पाहिजे प्रतिसाद देणारी. तर लोकांनी आपल्या घराबाहेरच्या प्रश्नांपासून सुरुवात केली पाहिजे आणि मग हळूहळू जिथे जिथे तुम्ही जाता तिथे थोडासा वेळ देऊन, थोडासा तुमच्या आयुष्यातला, कारण तुमच्यासाठी देत असता, तुम्ही समाजावरती उपकार करत नसता. एखादा रस्त्यामधून बाहेर निघालेला पाईप हा तुमच्या नजरेतून जर सुटला तर तिथे कदाचित तुमचा मुलगा नंतर येऊन पडू शकतो आणि आता काहीतरी अपघात होऊ शकतो, काही होऊ शकतो कुठल्याही बाबतीमध्ये. त्यामुळे तुमची कुठलीही बेफिकिरी नागरिक म्हणून ही तुमच्या जीवावर बेतू शकते, तुमच्या घरातल्यांच्या, कुटुंबियांच्या, तुमच्या प्रियजनांच्या जीवावर बेतू शकते. साधं रेल्वेमध्ये तुम्ही आपण जे प्रवास करतो, लाखो करोडो लोक प्रवास करतात, मध्ये खांब असतो. समजा आपण एक गृहीत धरूया, लोक करत नाहीत पण आम्ही करणार आहोत प्रयत्न, एका बाजूने जर लोक डब्यात गेले आणि दुसऱ्या बाजूने जर बाहेर पडले तर काय होईल? प्रवास सुकर होईल, छानपैकी आपण डब्यात जाऊ शकतो, छानपैकी बाहेर पडू शकतो.
अगदी.
पण ही साधी गोष्ट आहे. इथे लोकांचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय, आपण दगड धोंड्यांवरती विसंबून असलेली माणसं आहोत. आपला जिवंत माणसांवरती, वास्तवावरती आपला फार कमी विश्वास आहे. आणि ती खरं म्हणजे भारतीयांची खूप मोठी समस्या आहे की ते वास्तवापासून फार दूर असतात आणि जे काल्पनिक आहे त्या काल्पनिकतेभोवती गुरफटलेली ही सगळी माणसं असल्यामुळे आणि पाप केल्यानंतर कुठल्याही नदीमध्ये जाऊन डुबकी मारायची व्यवस्था इथे असल्यामुळे पाप करायची लोकांना भीती वाटत नाही, चुकायचं लोकांना भीती वाटत नाही, शिक्षेची लोकांना भीती वाटत नाही, अशा प्रकारची परिस्थिती आहे.
अगदी. अगदी, अगदी. म्हणजे सर, की तुम्ही म्हणताय की आपल्याला समस्या दिसत असतात, पण त्या योग्य वेळेला त्या समस्या जाणून घेणं आणि योग्य यंत्रणेपर्यंत त्या पोहोचवण्यासाठी थोडा वेळ स्वतःचा द्यावा आणि लोकशाही नावाची जी व्यवस्था आपल्या भारतात आहे त्यावर विश्वास ठेवून लोकांनी काम करावं असा तुमचा आग्रह आहे आणि स्वतःचा प्रयत्न पण आहे.
अगदी अगदी अगदी.
हे आम्हाला दिसतंय आणि ते कौतुकास्पद आहे. आज आपल्या कार्यक्रमाच्या शेवटाकडे मी येते की तुमच्या संघटनेचा एक महत्त्वाचा उत्सव म्हणजे फातिमा बी सावित्री उत्सव. महाराष्ट्रातल्या आद्य शिक्षिकांपैकी एक असणाऱ्या या दोघी जणी समाजासाठी खूप काही केलेल्या, तर तो आता होतोय 13 तारखेला तुमचा आहे, 13-14 जानेवारीच्या दरम्यान.
होय.
तर आम्हाला सांगा हा काय असतो आणि यंदा तुम्ही काय करणार आहात या उत्सवात आणि का महत्वाचं वाटतं तुम्हाला हे?
बघा, कायद्याने वागा लोकचळवळ ही कुठल्याही प्रकारच्या इझम पासून नेहमी लांब राहील. इझम हे सुद्धा आता जाती धर्म झालेले आहेत, इझम मध्ये सुद्धा टोक आलेला आहे, कट्टरतावाद आलेला आहे. तेव्हा मध्यबिंदूची गरज आहे. गौतम बुद्धाने जो जगाला दिलेला शांततेचा आणि सुखाचा मार्ग आहे तो मध्यम मार्ग आहे. आणि सावित्रीबाई फुले हा मला मध्यबिंदू वाटतो सामाजिक सगळ्या सुधारणांचा. तुम्ही वेगवेगळ्या आपण महापुरुषांच्या साठी खूप लोक काम करतात, पण ते त्यांच्या त्यांच्या पुरते मर्यादित झालेले आहेत. माझा अनुभव असा आहे की सावित्री उत्सवाला सगळ्या विचारांची, सगळ्या समाज सुधारणेची वेगवेगळे जे प्रवाह आहेत, विचार प्रवाह, ते तिथे सावित्री उत्सवामध्ये एकवटतात. आणि त्यामुळे सावित्री उत्सव मी बाकीचे कुठल्याच वर्षभरामध्ये करत नाही, पण त्याला आम्ही टॅगलाईन केलेली आहे कायद्याने वागा लोकचळवळीत, नव्या वर्षातला पहिला उत्सव. म्हणजे नवं वर्ष सुरू झालं की पहिला उत्सव कुठला आहे तर सावित्री उत्सव आहे. आणि त्याच्यामध्ये फातिमा शेख त्यांच्या सहकारी होत्या. फातिमा शेख यांच्याबद्दल जरी माहिती कमी असली, खूप स्पष्टता त्यांच्याबद्दल नसली, तरी सावित्रीबाईंच्या ज्योतिबा फुलेंनी लिहिलेल्या पत्रामध्ये फातिमांचा उल्लेख येतो की फातिमांवरती खूप कामाचा लोड आला असेल वगैरे, तिला त्रास होत असेल असा उल्लेख येतो. मला काय वाटतं, ती शिकवत होती का, झाडू मारत होती का, काय करत होती का, नुसती सहकारी होती, मला ते सेकंडरी वाटतं. मुस्लिम समाजातली एक महिला 175 वर्षापूर्वी अशा प्रकारच्या सामाजिक सुधारणेच्या कामामध्ये कुठेतरी सपोर्टिव्ह तिची उपस्थिती आहे, ही गोष्ट सुद्धा मला, तिची उपस्थिती सुद्धा मला खूप महत्वाची वाटते.
सहभागी होत.
आणि त्यामुळे आम्ही 2015 पासून तो सावित्री उत्सव असा साजरा करत होतो. ते गेल्या 3-4 वर्षापासून आम्ही खूप विचार केल्यानंतर त्याच्यामध्ये फातिमा बी हे नाव जोडून आता तो फातिमा बी सावित्री उत्सव असा तो आपण करतोय. 13 तारीखला तो उल्हासनगरमधल्या टाउन हॉलमध्ये होतोय. महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारे आणि फक्त सामाजिकच नाही तर एखादी गृहिणी सुद्धा आमच्या पुरस्काराची मानकरी असू शकते. जशी आता चंद्रपूरची खैरून शेख ही काही सामाजिक कार्यकर्ती नाहीये, परंतु खैरून शेखने तिला जेव्हा तिच्या पतीने जेव्हा टाकलं आणि लहानसं बाळ तिच्या पदरामध्ये होतं, तर तिच्या शिक्षणावरती तिने पूर्ण लक्ष केंद्रित केलं. आणि जेव्हा आपल्या मुलीच्या बाबतीमध्ये सुद्धा असा प्रकार घडला तेव्हा नातीची जबाबदारी घेऊन तिला मुलीला एक वेगळी स्पेस निर्माण करून दिली आणि त्या नातीचं आयुष्य सुकर केलं. ती खैरून शेख आम्हाला दखलपात्र वाटते आणि तिलाही आपण यंदाचा देतोय. अशा खूप सारी आहेत. डॉक्टर सानवी जेठवाणी म्हणून आहेत, ज्या पुरुषत्व सोडून स्त्रीत्वाकडे आल्या. ललिता जाधव आहेत जळगावच्या, ज्यांनी BBC मध्ये त्यांची स्टोरी केली होती, त्या कोण बनेगा करोडपतीमध्ये आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी धडपडत गेल्या आणि खूप अभ्यास केला त्यांनी त्याच्यामध्ये सक्सेस होण्यासाठी.
अगदी.
सोनाली अभंग आहे, आपला भाऊ जीवन मरणाच्या लढाईमध्ये असताना त्या भावाचा व्यवसाय तिने आपल्या अंगावर घेतला. लहानशी मुलगी होती आणि ती भिडली त्या संपूर्ण सिस्टमला. तर ह्या सगळ्या ज्या सावित्री आहेत त्यांचा सन्मान होणार आहे. एक 2 महिन्याची प्रक्रिया असते, त्याच्यातून विचार करत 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 आम्ही या 5 नावांवरती येतो. आणि वैचारिक कार्यक्रम आहे. सुषमा देशपांडे ज्यांनी 1989 वय मी सावित्रीबाई हा पहिल्यांदा एक पात्री प्रयोग ज्यांनी सुरू केला, त्या सुषमा देशपांडे ह्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुणे आहेत.
अगदी.
संजय मंगला गोपाळ ज्या मेधा पाटकरांच्या नर्मदा बचावमध्ये जे पहिल्यापासूनचे सहकारी आहेत ते आहेत. शिल्पा कांबळे आहेत लेखिका याच्यामध्ये.
वा, फारच छान सर.
आणि
फक्त आपला कार्यक्रम कुठे होणार आहे हे सांगा आणि मग आपण संपूयात कार्यक्रम.
उल्हासनगरला 13 जानेवारीला संध्याकाळी 5 वाजता टाउन हॉल आहे उल्हासनगरला पश्चिमेला सेंट्रल हॉस्पिटल रोडवरती, त्याच्या दुसऱ्या माळ्यावर बँक्वेट हॉलला हा कार्यक्रम आपला होतोय. आणि वैचारिक कार्यक्रम आहे, वेगळ्या प्रकारचा कार्यक्रम आहे. कायद्याने वागाची पद्धत फार वेगळी असते, प्रेझेंटेशन वगैरे. एक चांगला कार्यक्रम लोकांना अनुभवायला मिळेल. ज्यांना ज्यांना शक्य होईल अगदी नवी मुंबईपासून सुद्धा त्यांनी अटेंड करावं असं मी त्यांना आवाहन.
नक्की. मी नवी उमेदच्या मुंबई, नवी मुंबई परिसरात राहणाऱ्या वाचकांना आणि प्रेक्षकांना आवाहन करेल की जरूर या फातिमा बी सावित्री उत्सवात आपण सहभागी व्हावं, ते बघायला जावं. अनेक वेगवेगळ्या महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या ठिकाणून आलेल्या अनेक महिलांचा तिथे सन्मान होणार आहे आणि अर्थात कायद्यानं वागा लोकचळवळ काय आहे, त्यांचं काय प्रकारचं काम चालतं आणि तुम्हाला या चळवळीशी कसं जोडून घेता येईल हे सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. त्यामुळे 13 जानेवारीला टाउन हॉलच्या उल्हासनगरच्या कार्यक्रमात आपणही सहभागी व्हायला जावं अशी विनंती. राज असरोंडकर सर, आपण आज आलात, संपर्क आणि नवी उमेदला वेळ दिलात, आमच्या गोलमेज गप्पांमध्ये सहभागी झालात, त्याबद्दल आपले खूप खूप आभार आणि कायद्याने वागा लोक चळवळीचं आपलं काम मजबूत होत जावं असं आमच्या संपर्क परिवाराकडून आपल्याला शुभेच्छा. खूप धन्यवाद. Thank you.
तुम्हाला सुद्धा धन्यवाद.
Thank you.